வணிகம் தொடர்பான எந்த ஒரு விஷயமும் இல்லை. தெற்கே உள்ள இந்த பகுதியில் உள்ள உள்ளூர் மாநகராட்சி கிரங்கனாதில் ஆகிவே சிவில் பிராசசிங் சார்ஜ் செய்ய دي جي کالج ۾ ڪم ڪار ٿي رهي آهي ۽ ڪنهن طرح جي ڪم ڪار ٿي رهي آهي जिल्हा सैन्य दिसून डॉक्टर कैलाश कुठे जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परि निर्गाधिकारी अभिनेता सोन पाटील संयुक्त चव्हाण जिल्हा अधिकागाधिकारी बघा बाबाशी माझ्याकरता जनता दरबार नवीन नाही मी पंच्याण्णवला मंत्री झालो तेव्हापासून जनता दरबार सुरू झालेले आहेत किंवा त्याच्यानंतर दर आठवड्याला नवी मुंबईत आणि ठाण्याला जनता दरबार भरायचा पंधरावड्याने भायंदरला भरायचा आणि एक महिन्याच्या आतमध्ये प्रत्येक तालुक्याच्या जा ठिकाणी जाऊन जनता दरबार घेतलेला त्याला अखंड ठाणे जिल्हा होता पालघर आता नंतर विभक्त झाला आहे या ठिकाणी एकनाथजी शिंदेना वगैरे काय म्हणजे क्लेश देण्याकरता वगैरे काय नाही आम्ही महायुतीचे आम्ही सगळे घटक मान्य देवेंद्रजी फडणवीस मान्य एकनाथजी शिंदे अजितदादा पवार या तिघांच्या नेतृत्वाखाली हे सरकार सामर्थ्यपणे चाललेलं आहे आणि भविष्यकालामध्ये जनतेने दिलेला शब्द हा पूर्ण करण्याकरता सगळा सगळ्यांचा म्हणजे खटाटोप नाही सगळ्यांचा प्रयत्न आहे एकूणच शंभर दिवसाचा कार्यक्रम मान्य मुख्यमंत्र्यांनी सगळ्याच खात्यांना दिलेलं आहे आणि महाराष्ट्र आता थांबणार नाही ही जी टॅगलाईन आम्ही घेतलेली आहे त्या टॅगलाईनच्या अनुषंगानं जनतेच्या जवळ जाऊन जनतेच्या समस्या ऐकण्याकरता हा जनता दरबार आहे नाही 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 बघा बाब असे की निरंजन डावकरे संजयजय केलकर हे कार्यक्षम आमदार आहेत ते त्यांच्या कनेक्ट असलेल्या लोकांची कामं ऐकतातच परंतु ठाणे जिल्ह्यातल्याच सर्व लोक आणि काही ते का ठाणे म्हणजे ठाणे लोक विधानसभा मतदारसंघातले लोक नाही ठाणे शहरातले किंबहुना काही प्रमाणात कल्याण डोंबिवली अंबरनाथ भिवडी इकडचे घटकसुद्धा येतील आणि ठाणे हा जिल्ह्याचा सेंटर असल्याकारणानं ते सर्व लोक येतील अशी अपेक्षा आहे बाब असे की मी पूर्वीच्या कालखंडात ज्याला पालकमंत्री होतो त्याला पाच लाख अनधिकृत बांधकामं होती आणि त्याची कारवाई त्याची तोडण्याची आणि नवीन बांधण्याची बांधण्याचं प्रमाण मोठ्या गतीनं झालं आज साधारणपणे ठाणे पालघर मिळून पस्तीस एक लाख आधी बांधकाम आहे आता ही जी तुम्ही कल्याण डोंबिवलीचा जो प्रश्न सांगितला तो त्या लोकांची झालेली फसवणूक आहे त्यामध्ये त्या लोकांचा काही दोष नाही सर्व कागदपत्रं दाखवून त्या ठिकाणी बुकिंग झालेली आहे आणि तो त्यांच्यावर अन्याय झालेला आहे आणि त्याकरता मान्य मुख्यमंत्र्यांनीसुद्धा भूमिका सांगितलेली आहे की बा आम्ही यांच्याबरोबर राहू आता मान्य कोर्टाचा अवमान न होता त्या गोष्टीला कसा मार्ग काढायचा ते निश्चित ठरेल